कोबी भाव 18 रुपये, 18 रुपये किलो कोबी. टोमॅटो भाव 35 रुपये. तो एक नंबर टोमॅटो आज 35 रुपये चाललाय. टोमॅटो उतरले आज. जाड काकडी 150ला कॅरेट, 150ला कॅरेट जाड काकडी. फरशी, काळी काशाची फरशी 40 रुपये. हे फ्लावर दिल्यात 17 रुपये, 17 रुपये किलो फ्लावर. कोबी भाव 18 रुपये, 18 रुपये किलो कोबी. ही काकडी सुरुवातीला 25 दिली, नंतर 22 दिली, आता 20 रुपये काढले. भोगी टोमॅटो भाव 15 रुपये. गवार भाव 110 रुपये. चवळी भाव 35 रुपये, 35 रुपये किलो चवळी. टोमॅटो भाव 30 रुपये, 30 रुपये किलो टोमॅटो. भेंडी भाव 50 रुपये. बदला काकडी भाव 8 रुपये, 8 रुपये किलो बदला काकडी. टोमॅटो भाव 35 रुपये. काकडी भाव 23 रुपये. टोमॅटो भाव 25 रुपये, 25 रुपये किलो टोमॅटो. भेंडी 45 रुपये. मिरची भाव 80 रुपये, 80 रुपये किलो मिरची. टोमॅटो भाव 33, 33 रुपये टोमॅटो. काकडी भाव 25 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी 5 ते 7 रुपये.
5 ते 7 रुपये, म्हणजे 10पर्यंत पण नाही.
10पर्यंत पण नाही.
मेथ्या?
मेथ्या 20 ते 23 रुपयापर्यंत झाल्या.
20 ते 23.
हो.
पालक?
पालक 7 ते 12.
7 ते 12 पालक.
हो.
कांदापात?
कांदापात आता उद्या चंपा षष्टी असल्यामुळं कांदापातीला थोडी मागणी असते, त्याच्यामुळं आज कांदापात 14 ते 18 रुपये खपलेली.
14 ते 18. बाकी काय माल होते?
शापू खपलेली आहे 15 ते 20 रुपये.
15 ते 20.
हो. आता काल एका माणसाची आपल्याला कमेंट होती पाहुण्याची की कढीपत्त्याची आणि पुदिन्याचे रेट 10-10 रुपयेच का? तर माल लिमिटेड असल्यामुळं त्याचा रेट तो फिक्स असतो 10-10 रुपये. कढीपत्ता 10 रुपये, पुदिना 10 रुपये. बाकी आज आवक पण मालाची होती, परंतु उठाव पण झाला. पण आता या बाजारामध्ये 5-6 रुपयामध्ये शेतकरी असमाधानी, थोडे बाजार वाढायला पाहिजे.